तर गाई म्हशीचा गोठा तर आपल्याला करावाच लागणार आहे, पण दुधामध्ये जर दुधाची किंमत वाढवली तर पशुपालक मित्रांनो, हा आहे माझा 500 लिटर दुधाचा प्रोसेसिंगचं हा प्लॅन्ट. याच्यामध्ये या दिसणाऱ्या मशिनरी ह्या सगळ्या, ह्या पनीरचे मोल्ड, क्रीम सेपरेटर, चक्का श्रेडिंग, चक्का मिक्सिंग, त्याचबरोबर खवा मशीन, ही BMC, लस्सी बनवण्यासाठी हा टँक, ह्या सगळ्या मशिनरी ह्या कमी खर्चातल्या आहेत आणि आपल्याला परवडेल अशा बजेटमध्ये आहेत. आणि तुम्हाला जर दूध व्यवसायामधली जर संधी शोधायची असेल तर दुधाची मूळ किंमत आपण वाढवली पाहिजे. पण याची माहिती नाही, कसं करायचं माहीत नाही, त्याचं प्रॉपर प्लॅनिंग नाही, किती इन्व्हेस्टमेंट करावी लागते, काय खर्च येतो, हे काहीच माहीत नाही. तर तुमच्यासाठी आम्ही कमी पैशातला एक प्लॅन घेऊन येणार आहोत, एक तुमच्यासाठी प्रशिक्षण घेऊन येणार आहोत. येणाऱ्या 23 जून रोजी सायंकाळी 8 ते 10 या वेळेमध्ये आम्ही तुमच्यासाठी लाईव्ह प्रशिक्षण घेऊन येणार आहोत. स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचा आहे आणि आलेल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि तुमची माहिती तिथं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि तुम्ही हे प्रशिक्षण जॉईन करायचं आहे. धन्यवाद.